नमस्कार, ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणीला 8वा हप्ता जो वाटप होणार आहे त्यासाठी स्क्रुटिनीनुसार तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जे खातं तुमचं आधार लिंक आहे अशाच बँक खात्यात तुमचा 8वा हप्ता जमा होणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल, अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यासोबत या व्हिडिओला एकदा लाईक करून द्या. तुमचे जे काही ग्रुप असतील लाडक्या बहीण योजनेसंदर्भामध्ये तर सर्व ग्रुपला, तुमच्या गावातल्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तुम्हाला 8व्या हप्त्यासंदर्भात सर्वांनाही महत्त्वाची माहिती मिळेल. आता 8व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तत्पूर्वी तुमची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यामुळेच तुम्हाला 8वा हप्ता मिळणार तर आहे, परंतु स्क्रुटिनीनुसार आता फक्त याच महिलांना 8वा हप्ता जमा होणार आहे. 1500 रुपये कोणत्या महिला आहेत, पैसे कोणाला मिळणार आहेत आणि 1500 रुपये ज्या महिलांना मिळणार आहेत पैसे हे 1500 तर 3000 रुपये याप्रमाणे मिळणार आहेत. काही महिलांना 4500 रुपये मिळणार आहेत. अशा महिला डिसेंबर जानेवारी ज्यांना हप्ता नाही मिळणार त्यांना 8वा हप्ता मिळणार आहे 4500. ज्यांना 7वा हप्ता मिळणार त्यांना 1500 रुपये त्यांच्या खात्यात. आता कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या या अटी आणि शर्तीमध्ये पात्र आहे, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, अशाच महिलांच्या खात्यामध्ये 8वा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यासोबत ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे, ज्यांच्याकडे कुठलीही फोर व्हीलर नाहीये, 5 लाख 5 एकर जमीन नाहीये किंवा त्यापेक्षा जास्त नाहीये, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, सरकारी नोकरीला कोणी घरात नाहीये, अशाच महिलांना 8वा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यासोबत अनेक जिल्ह्यामध्ये तुमची अर्ज पडताळणी सुरू आहे, प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यासोबत अनेक महिला स्वतःहून आपलं नाव या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी करतायत, त्याच्यामुळे सुद्धा या महिला तिथून पुढे त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यात निराधार योजना आहे, या योजनेत सुद्धा महिलांना इकडं आता लाडक्या बहिणीचे पैसे न मिळता तुम्हाला तिकडेच निराधार संजय गांधी निराधार योजना पैसे सुरू राहतील, त्यामुळे त्या महिला सुद्धा लाडक्या बहिणीतून कट झालेल्या आहेत. आता पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यामध्ये सध्याच्या घडीला त्या ठिकाणी काय सुरू आहे, विदर्भातल्या काही भागामध्ये काही जिल्ह्यामध्ये अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे स्क्रुटिनी होणार आहे. आणि लाडक्या बहिणीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांगली पाहिलं असेल, सोलापूर पाहिलं असेल, सातारा पाहिलं असेल, इकडं रत्नागिरी, रायगड ठिकाणी, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, मराठवाड्यात जर पाहिलं असेल लातूर जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये, जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजी, इकडे मोठ्या प्रमाणात अर्जाची पडताळणी सुरू आहे. आता आठवा जो हप्ता आहे कोणाला नाही मिळणार जर पाहिलं असेल तुम्ही तर तीच प्रक्रिया आहे. ज्या महिलांचं उत्पन्न वाढलेलं आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न झालेलं आहे, अशा महिलांना इथून पुढे 8वा हप्ता मिळणार नाही. काही महिलांनी आता फोर व्हीलर घेतली असेल त्यांना पैसे मिळणार नाही, किंवा ज्यांचं उत्पन्न हे साधारणतः आहे, ज्यांनी कुणा इन्कम टॅक्स भरला असेल, त्यांच्या घरामध्ये कोणीतरी नोकरी लागला असेल आणि त्यांनी चारचाकी वाहन घेतला असेल, अशा महिलांना इथून पुढे जो मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा जो तुम्हाला 8वा हप्ता मिळणार होता, 7वा नसेल मिळणार तर तो 8वा येणार नाही, 7वा मिळणार असेल तर 8वा हप्ता येणार नाही. अशा अनेक महिला आहेत, फक्त रेशन कार्ड पिवळं आणि केशरी आहे अशा महिलांनी घाबरायची आवश्यकता नाही. परंतु त्यांचं जर त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरत असेल, नोकरी लागत असेल किंवा शेत जमीन त्यांची 5 एकरापेक्षा जास्त घेतली असेल त्यांनी काही प्रक्रियेनुसार आणि त्याची नोंदणी झाली असेल, तर मग त्या महिला सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहतील. त्यांना सुद्धा इथून पुढचे जे काही हप्ते ते अजिबात मिळणार नाही. खूप महत्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणीपर्यंत नक्की नक्की पोहोचवा. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपचे जेवढे लिंक आहेत, व्हॉट्सअपचे जेवढे नंबर आहेत, सगळ्या नंबरला हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुमचा 8वा हप्ता ह्या कोणत्या महिलांना याची संपूर्ण माहिती, त्यासोबत तुमचं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात 2490 रुपये जमा होणार आहेत आणि मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला सुद्धा SMS आलाय का? या अगोदर मी जो व्हिडिओ टाकलेला आहे तो बघून घ्या. लाडक्या बहिणीच्या खात्यात 2490 रुपये, तर कोणकोणत्या महिलाच पात्र आहेत त्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले. ठीक आहे, थांबतोय. Thank you सर्वांना आणि सर्वांनी हा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा.